या निवडणुकीमध्ये निश्चितपणे काँग्रेसने जो खोटा प्रचार सुरू केलेला आहे, जो अपप्रचार सुरू केलेला आहे, ज्या काँग्रेसने या देशावर अनेक वर्ष राज्य केलं त्या काँग्रेस तो काँग्रेस पक्ष आणि त्यांची महाविकास आघाडीचे नेते खोटा प्रचार करीत आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करीत आहेत, बाबासाहेबांची घटना संविधान बदलण्यात येणार आहे असा अपप्रचार काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सुरू त्यांच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलेला आहे. काँग्रेसच्या या अपप्रचाराला ज्या ज्या वेळेला काँग्रेस अडचणीमध्ये आलेली आहे त्या त्या वेळेला त्यांनी बाबासाहेबांच्या नावाचा वापर करून खोटा प्रचार केलेला आहे. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये झगडे करण्याचा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या काँग्रेसच्या भूलथापांना या वेळेला महायुतीचे कार्यकर्ते, महायुतीला मानणारा समाज भुलणार नाही. आंबेडकरी समाज हा आता सुज्ञ झालेला आहे. आंबेडकरी समाजाला हे माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की हे काँग्रेस हे जळतं गेलं. ज्या बाबासाहेबांना काँग्रेसने सतत त्रास दिला, बाबासाहेबांची घटना बदलण्याचा जी कोळी कोळी यांनी सुरू केलेली आहे, त्याच काँग्रेसने त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये ऐंशी वेळा घटनेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या खोट्या प्रचाराला आंबेडकरी जनता भुलणार नाही. जे नरेंद्र मोदी आहेत, हे नरेंद्र मोदी या देशाचे लाडके पंतप्रधान आहेत, विकास पुरुष आहेत, या देशाचा विकास करत आहेत. त्याचबरोबर ते बाबासाहेबांचं स्वप्न, बाबासाहेबांच्या संविधानाला धर्मग्रंथ मानतात, बाबासाहेबांच्या संविधानावर माथा टेकून संविधानामध्ये शपथ घेतात. बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने ज्या ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या वेळी संसद दोन दिवसाचं संसदेचं अधिवेशन घेऊन बाबासाहेबांचा संविधान दिन सरकार मान्य केला. बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, त्यावेळेला या देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू आणि पहिले राष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या हातामध्ये ज्या वेळेला राजेंद्र प्रसाद यांच्या हातामध्ये ज्या वेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल नेहरू साहेबांच्या हातात ज्या वेळेला संविधान दिलं बाबासाहेबांनी, तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास एकोणपन्नास या दिवशी जो सव्वीस नंबर आहे तो संविधान दिन या शासनाने मोदी साहेबांनी आज सरकार मान्य केलेला आहे.
काय सांगाल यावेळेस?
सरकारी सरकारी पातळीवर जे पंतप्रधान संविधान दिन साजरा करतात, जो संविधान दिन कालपर्यंत दोन हजार सोळा पूर्वी फक्त आंबेडकरी वस्त्यामध्ये साजरा होत होतो होत होता, तो संविधान देशाच्या सरकारमध्ये सरकारी पातळीवर शाळा कॉलेजमध्ये संसदेमध्ये साजरा होऊ लागलेला आहे. ते संविधान कसे काय नष्ट करणार? संविधानाचा आधार करणारे हे पंतप्रधान आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या भूलथापांना यावेळेला आंबेडकरी जनता भुलणार नाही.
काय आपल्याला वाटतं चारशे पार होणार?
निश्चितपणे ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी या देशाचा विकास केलेला आहे, जगामध्ये मोदी साहेबांचं नाव त्यांनी केलेलं आहे. बाबासाहेब असेल किंवा मागासवर्गीयांच्या हितासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या आहेत. बाबासाहेबांची सगळी स्मारकं, एक आम्हाला माहिती आहे की नामांतराच्या आंदोलनासाठी आम्हाला सोळा वर्ष मोर्चे आंदोलन करावं लागलं, पण बाबासाहेबांची सगळी स्मारकं ही मोदी साहेबांच्या काळामध्ये झाली. इंदू मिलचं स्मारक सुद्धा हे मोदी साहेबांच्या का-, काळामध्ये होत आहे आणि या स्मारकासाठी सगळ्या अर्थाने प्रयत्न आठवले साहेबांबरोबर खांद्याला खांदा देऊन राहुल शेवाळे या भागाचे नगर या भागाचे खासदार आहेत, ते स्वतः आठवले साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन इंदू मिलचं स्मारक होण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे निश्चितपणे यावेळेला
नक्कीच यावेळेस परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होतील आणि त्यांची हॅट्रिक होणार आहे. आणि योगायोग आमचे दक्षिण मध्य मुंबईचे खासदार माननीय राहुल शेवाळे साहेब यांची सुद्धा हॅट्रिक होणार हा खरं तर योगायोग आहे. आणि आज जर Chembur परिसरात बघितलं तर यापूर्वी जसं एक भावनिक आव्हानांना लोक बळी पडत होती त्या प्रकारचं काम या ठिकाणी होणार नाही, कारण लोक आता विकासाला महत्त्व देत आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर मोदी साहेबांच्या पाठीशी ही जनता खंबीरपणे उभी. आज आपण जर सर्व मुंबईतला प्रचार बघितला तर सर्व कार्यकर्ते उत्साहात प्रचार करत आहेत, त्याचबरोबर नागरिक मोठ उत्साहात उमेदवारांचं स्वागत देखील करत आहेत. त्यामुळे राहुल शेवाळे साहेबांचा प्रचंड विजय हा नक्की आहे.
बरं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की आपल्या मुंबईचे Maharashtra उद्योजक गुजरातला पळवले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे उद्योगधंदे इकडे तिकडे जाणं वर्षानुवर्ष चालू आहे, हे काय आजच घडत नाहीये. मा-, मागच्या दोन तीन वर्षातला काळ बघितला तर महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यापूर्वी पन्नास वर्ष या देशात काँग्रेसने राज्य केलेलं आहे. त्यामुळे फक्त एखाद्या सरकारला प्रश्न विचारणं उचित नाही. त्याबरोबर आपण वर्षानुवर्ष ह्या गोष्टी घडत आलेल्या आहेत, ह्या कुठेतरी महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपसातलं राजकारण काय असेल ते असेल, परंतु आपले जर उद्योगधंदे जर महाराष्ट्राच्या बाहेर जात असतील तर त्या ठिकाणी एकमत हे सर्व नेत्यांचं असलं पाहिजे.
रोजगार आणि महागाईबद्दल काय सांगाल?
हे बघा, रोजगार आणि महागाई, आ-, आपण आता केंद्राने अशा काही योजना राबवलेल्या आहेत त्या खाली शेवटच्या माणसांपर्यंत पोचत आहेत. आणि जर आपण बेरोजगारीचा विचार केला तर आज भारतामध्ये तरुण मुलं सुशिक्षित आहेत, त्यांना रोजगार मिळतो आहे, परंतु अजूनही काय बाकी आहेत अशा शासनाच्या स्कीम येत आहेत आणि येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये कोणीही बेरोजगार राहणार नाही असं मोदी साहेबांनी वचन दिलेलं आहे. त्याच विकास आणि हा बेरोजगारी याच मुद्द्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि या कामासाठी आम्ही नक्कीच त्यांच्या पाठी पडू.
एकीकडे घाटकोपरमध्ये प्रचार करत असताना शिवसेना गुजरात आणि अ, मराठी असा अ, अ, विषय निघाला होता आणि अ, शिवसेनेला अ, पत्रकं वाटण्यासाठी गुजराती बांधवांनी मनाई केली होती, याबद्दल काय सांगाल?
आता शिवसेना पक्षाचा आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आम्हालाच थोडंसं वाईट वाटतं, कारण त्यांच्याकडे बोलायसारखं राहिलंच नाही काय, तरी शेवटचे मुद्दे गुजराती मराठी आणून फायदा नाही. आजपर्यंत तुम्ही मराठी माणसांसाठी केलं काय ते सांगा ना लोकांना. आता हे वादविवाद लावून हे मतं लोकं देणार नाहीत आणि हे दिवस आता विसरून गेलं पाहिजे. फक्त विकासाचा मुद्दा आणि जे बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व तुम्हाला जे जपता आलं नाही त्याचा विचार तुम्हाला हे करता आला नाही. आज तुम्ही ह्या जर गोष्टी करत आहात तर तुम्ही नेमकं केलं याचं उत्तर द्यावं.